बायोमायनिंग करता हे जे संभाजीनगर महानगरपालिका आहे, बायोमायनिंग प्रकल्पासाठी राबविण्यात आलेल्या ज्या निविदा आहेत त्याच्याविषयी माझा प्रश्न आहे. बायोमायनिंग करता दहा लक्ष टन कचऱ्याचे परिमाण कसे काढण्यात आले? त्याचप्रमाणे बायोमायनिंग अंतर्गत किती जागेवर लँड फिल करण्यात येणार आहे? बायोमायनिंग नंतर डम्पिंग ग्राउंडची किती जागा उपयोगात येणार आहे? आणि शेवटचा, बायोनिंग बायोमायनिंग बाबत पर्यावरण विभागाची परवानगी घेण्यात आलेली आहे काय?
केसरकर सरांचं पत्र कुठे आहे? पत्र नाही नाही, आम्हाला आलं होतं पत्र, आलंच ते लिखते इथे ठेवणार नाही ते.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्य आणि विरोधी पक्षनेते आदरणीय अंबादास दानवेंनी छत्रपती संभाजीनगरच्या बायोमायनिंग संदर्भात इथं प्रश्न विचारलेला आहे.
तुमच्याकडे बघा आलं. पत्र कुठे आहे केसर सरांचं? तुम्हाला दिले विपुलने
परंतु या सगळ्या ज्या अटी आहेत त्या केंद्र सरकारनं घातलेल्या अटी आहेत. त्याच्यामध्ये साठवलेल्या कचऱ्यावर प्रक्रिया केलेले काम हे साठ टक्के क्षमतेचे किंवा सहा लक्ष टनचे काम असले पाहिजे.
फाईल बघा. तुम्ही नाहीये का बरं सांगता? तुमच्याकडेच आहे आणि तुम्ही नाही एकमेकाला विचारत नाही तुम्ही.
साठवलेल्या कचऱ्यावर प्रक्रिया केलेले काम पन्नास टक्के क्षमतेच्या किंवा पाच लक्ष टनचे काम असले पाहिजे.
अहो, पण त्यांना सांगा ना तुम्ही, त्यांनी विचारलं सांगता आमच्याकडे नाही आहे.
साठवलेल्या कचऱ्यावर प्रक्रिया केलेले काम चाळीस टक्के क्षमतेचे किंवा चार लक्ष टनचे काम केलेले पाहिजे.
एकमेकात बोलता येत नाही का तुम्हाला? हा, तुम्ही एकमेकांना शेअर करा ना.
हे जे काय क्रायटेरिया दिलेले आहेत हे केंद्र सरकारनं आपल्याला दिलेले आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की ज्या पद्धतीनं जुन्या गाईडलाईन्स ज्या होत्या त्या जुन्या गाईडलाईन प्रमाणे हे काम करायचं ठरलेलं होतं, परंतु पुन्हा एकदा नवीन देखील गाईडलाईन काढलेली आहे आणि त्याच्या पद्धतीनं दानवे साहेब आपण पुन्हा एकदा नवीन टेंडर काढायचा निर्णय घेतलेला आहे. तीन त्याच्यामध्ये पात्र झालेले आहेत आणि एक महिन्याच्या आत त्याला वर्क ऑर्डर देण्यात येईल.
ठीक आहे. अभिजित वंजारी
केवळ संभाजीनगर महानगरपालिकेपुरताच हा प्रश्न मर्यादित न ठेवता, कारण वारंवार प्रश्न या ठिकाणी मांडण्याचा सर्व सदस्य प्रयत्न करतात. राज्यातल्या सर्व महानगरपालिकेमध्ये अशा पद्धतीचं कचरा गोळा करणे, त्याचं वर्गीकरण करणे आणि त्याचं त्या ठिकाणी विल्हेवाट लावणे याच्यामध्ये सर्व महानगरपालिका त्याचं ऍडमिनिस्ट्रेशन हे अपयशी ठरलेलं आहे.
आलं कसं आलं मला आतमध्ये
नागपूरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये लाखो टन कचरा हा सातत्याने जमा होता. नागपूरमध्ये तर अनेक वेळा जर्मनच्या कंपनीला सुद्धा एकदा कॉन्ट्रॅक्ट देण्यात आला होता, त्यानंतर त्या कंपनीचा करार रद्द करण्यात आला. वारंवार कंपनी बदलतात आणि ज्या पद्धतीचा कॉन्ट्रॅक्ट हा गोळा करण्याचा आणि त्याचं वर्गीकरण करण्याचा कॉन्ट्रॅक्ट दिला जातो त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होता. कचरा प्रत्यक्षात गोळा न करता माती सुद्धा त्या ठिकाणी आमदार विकास ठाकरे यांनी सुद्धा महानगरपालिकेच्या त्या सर्व गैरकारभाराच्या बाबतीमध्ये विधानसभेमध्ये सुद्धा प्रश्न मांडला होता. याच्यावर लक्ष देण्याची आवश्यकता आणि सर्वच महानगरपालिकेमध्ये एका ठिकाणी कचरा डंप न करता वेगवेगळ्या ठिकाणी त्याचं वर्गीकरण करून त्याची विल्हेवाट लावण्याचं काम हे येणाऱ्या काळामध्ये आपण करणार का, तसा आदेश सर्व महानगरपालिकांना देणार का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
सभापती महोदय, माझी आपल्याला एक विनंती आहे, कारण ही जी हा जो प्रश्न विचारलेला आहे दानवे साहेबांनी हा छत्रपती संभाजीनगर पुरता मर्यादित आहे. प्रत्येक प्रश्नावर किंवा लक्षवेधीवर मला असं वाटतं की सगळं ब्रीफिंग महाराष्ट्राचं आम्ही घेत नाही, त्याच्यामुळे जे ब्रीफिंग घेतले ते मी छत्रपती संभाजीनगरच्या महानगरपालिकेच्या प्रश्नावर घेतलेलं आहे.
बरोबर ना बाई?
त्यांना पूर्वी नगरविकास मंत्री तुम्ही होता ना, ती कामगिरी त्यांना आठवते म्हणून ते सगळ्या महाराष्ट्राचे प्रश्न विचारतात.
अभिजित वंजारी साहेबांना देखील मला विनंती करायची आहे, एखादा प्रश्न दुसऱ्यावर सोडला पाहिजे. दानवे साहेबांनी छत्रपती संभाजीनगरचा प्रश्न मांडल्यानंतर ताबडतोब वंजारी साहेबांनी नागपूरचा प्रश्न मांडला.
नाही, हे बरोबर आहे. त्या स्पेसिफिक तो प्रश्न डायव्हर्ट करण्यापेक्षा संभाजीनगर म्हणजे संभाजी, पण त्यांचं समाधान झालंय मला वाटतं.
हा, त्याच्यामुळं माझी माझी सभापती महोदय विनंती एवढीच आहे. हा,
कमिशनरशी चर्चा करून पुढच्या गोष्टी आमच्या इथल्या गोष्टी झाल्या.
आणि सभापती महोदय त्याच्यामुळे काय होतं की त्या प्रश्नाला स्पेसिफिक आम्ही न्याय देऊ शकत नाही, त्याच्यामुळे वंजारी साहेबांची जी काय माहिती आहे ती पटलावर ठेवली जाईल.
ठीक आहे. अ, प्रश्न क्रमांक चार उत्तर अ, होऊ शकत नाही, मी तो राखून ठेवते प्रश्न, कारण दीपक केसरकर नाही आहेत, त्यांना बरं नाहीये, मी मगाशी सांगितलेलं आहे. आता ते त्यांचं बरं झाले तर तो येईल. नाही, नाही, असं सामूहिक जबाबदारी स्पेसिफिक, आता ते आजारी आहेत तर त्याला काय करणार, त्याच्यामुळे असं नाही करतायत. ठीक आहे, पुढचा प्रश्न घ्या प्लीज. तेवीस हजार शून्य पंचावन्न. कधी उद्या पण, अहो ते उद्या बरे असले तर उद्या ठेव.